हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती प्रक्रिया सुरू असून या पोर्टलवरती एक सूचना पुन्हा एकदा आलेली आहे आणि ही सूचना नेमकी कशा संबंधी आहे याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया सूचना. सुरुवातीला जाहिरात डाउनलोड करण्याविषयी सूचना आहेत आणि या ठिकाणी खाली पाहू शकतो आपण उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना पाहूया. उमेदवारासाठी सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दिनांक 18/2/2019नुसार सध्या खुल्या प्रवर्गात असलेल्या व ज्यांचे वार्षिक उत्पन्न रुपये 8 लाखपेक्षा कमी अशा उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS असा बदल करण्याची सुविधा पवित्र प्रणालीमध्ये दिनांक 11/3 ते 18/3/2019 या कालावधीत त्यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. पण आता ही मुदत वाढवण्यात आलेली असून या ठिकाणी आपण 10वा मुद्दा लक्षात घ्या, सदरची सुविधा दिनांक 31/3/2019 पर्यंत सुरू राहणार आहे. त्या अगोदर ह्या सर्व सूचना पाहूया आणि नंतर महत्त्वपूर्ण बाबी पाहूया. पवित्र प्रणालीमध्ये ज्या उमेदवारांचे प्रोफाईल ड्राफ्ट कॉपीमध्ये आहे, प्रवर्ग बदल करावायचा आहे, नॉन क्रिमिलेयरची माहिती अद्ययावत करावायची आहे, अर्ज स्वप्रमाणित झालेला नाही, अर्जाची प्रिंट मिळालेली नाही अथवा अन्य काही बदल करावयाचे आहेत अशा उमेदवारांसाठी सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावर पवित्र प्रणाली मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. पवित्र प्रणाली मदत कक्ष सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय स्तरावर कार्यालयीन वेळेत सुरू राहील. पवित्र प्रणालीतील प्रोफाईलमधील माहिती अद्ययावत करण्यासाठी उमेदवारांना लेखी अर्ज त्यांचे मूळ ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र इत्यादी आवश्यक कागदपत्रासह पवित्र मदत कक्षामध्ये स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. संबंधित उमेदवारास फक्त एकदाच पवित्र प्रणालीमधील त्याची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा दिली जाणार आहे. त्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये केलेल्या अर्जातील सर्व आवश्यक बदल दुरुस्ती हे एकाच वेळेस करून घ्याव्यात. उमेदवारांना त्याच्या प्रोफाईलमध्ये जो बदल करावयाचा आहे त्याबाबत खात्री करूनच ती माहिती अद्ययावत करावी. माहिती भरताना अद्ययावत करताना चूक झाल्यास त्यामध्ये दुरुस्त करण्यासाठी पुन्हा संधी दिली जाणार नाही याची नोंद घ्यावी. पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना त्यांचा प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा 1 ते 2 आठवड्यात उपलब्ध करून देणार आहे. यासोबतच उमेदवारांसाठी वारंवार विचारले जाणारे प्रश्न, महत्त्वाच्या सूचना, उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी मार्गदर्शन करणारा व्हिडिओ तयार करण्यात येत असून लवकरच संकेतस्थळावर अपलोड करण्यात येत आहे. पवित्र प्रणालीमार्फत पदभरतीबाबत विविध न्यायालयीन प्रकरणे सुरू आहेत. तसेच उमेदवारांची स्वतःची माहितीमध्ये बदल मागणी आहे. तसेच उमेदवारांना प्राधान्यक्रम देण्याच्या संगणक प्रणालीचे काम सुरू आहे इत्यादी कारणामुळे माननीय उच्च न्यायालयाच्या प्राप्त होणाऱ्या आदेशाच्या अधीन राहून उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा माहे एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात देण्यात येईल.
ज्या उमेदवारांचे अर्ज यापूर्वी प्रणालीवर नोंद केलेले आहेत अशा उमेदवारांना स्वतःची माहितीमध्ये बदल अथवा अद्ययावत करावयाचे असेल त्यांना विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावरील पवित्र मदत कक्ष येथे यापूर्वी सुविधा सुरू आहे. ज्या उमेदवारांनी पवित्र मदत कक्ष येथून या सुविधेचा लाभ घेतला असेल आणि माहिती भरताना चूक झाली असेल त्यांना देखील दुरुस्त करता येईल. त्यांनी दिनांक 31/3/2019 पर्यंत आवश्यक दुरुस्ती करून घ्यावी. सदरची सुविधा 31/3/2019 पर्यंत सुरू राहणार आहेत. लक्षात ठेवा, यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे पवित्र प्रणालीमार्फत पदभरतीमध्ये विविध न्यायालयीन प्रकरणं सुरू आहेत आणि न्यायालयीन प्रकरणं सुरू असल्यामुळे प्राधान्यक्रम नोंदवण्याचं काम जे आहे हे प्राधान्यक्रम नोंदवण्याचं काम माहे एप्रिल 2019च्या दुसऱ्या आठवड्यामध्ये करण्यात येणार आहे. म्हणजे अजून तुम्हाला प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी दुसरा आठवडा म्हणजे साधारणपणे 7 एप्रिल ते 15 एप्रिलपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. त्याचबरोबर आता 31 मार्च 2019पर्यंत पुन्हा दुरुस्तीसाठी संधी देण्यात आलेली आहे. विभागीय कार्यालय यांचा पत्तासुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आधीच शिक्षक भरतीला उशीर झालेला असताना ही संधी दिल्यामुळे उमेदवारांमध्ये तीव्र नाराजीचं वातावरण पसरल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर याला कारण सरकारने दिलं आहे, विविध न्यायालयीन प्रकरणे सुरू आहेत. म्हणजे शिक्षक पदभरतीबाबत विविध न्यायालयात असणाऱ्या याचिका आणि त्यांची सुनावणी झाल्याशिवाय आता पदभरती व्यवस्थितरित्या होणार नाही असंच दिसून येत आहे. एकंदरीत काय तर पवित्र प्रणालीमार्फत जी शिक्षक पदभरती गेले 8 ते 10 वर्षापासून रखडलेले आहे याला आणखीनच विलंब होण्याची चिन्ह आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.